आणि मित्रांनो, आज तुम्हाला सांगतो, मेजर साहेब गेलेले आहेत. मेजर गेल्यानंतर काय मेजर थांबले नाहीत, किती करून घर बुचबुच वाटतं या. आणि इकडं काय केलं रे तुम्ही?
हुलग्याची भाजी.
फुलग्याची भाजी. आणि कसं मटण झालेलं आहे आपलं. हा बोकडाचं मटण आहे बरं का. हा बघितलं का? आता शिक टाकलंय ना?
हा, आताच टाकलंय, पाणी वतायचं थोडं.
होय. हा, ही मस्त असे तरी आलेले आपल्या घरच्या मसाल्याची केलेली. आणि तिकडं तुम्ही माणसानं कस काय भाजी होत्या त्या दाखवतो. ही आहे नॉनव्हेज बोकडाचं मटण. आणि ही कुठलं या?
ती हुलग्याची.
हा, हुलग्या सुद्धा दाखव कसं होतं. आबा बाबा, आ असं होतं, दाखव हलून.
ताई द्यावं.
हुलगा ही हुलगा हुलगा अशी टेस्ट येते या.
चमचा काय तर.
बाबा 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 बाबा,
तुम्हाला
अहो असं हुलग्याचं
माझ्या बाबूने
कमीच टाकले तरी.
बघितलं का? असं हुलग्याचं भाजी होती. हा बघितलं का? आणि इकडं मटण असं नियोजन आहे. आज बोकडाचं मटण आणलं या. पहिल्या दिवशी आणलं होतं चिकन, परत आणलं होतं मास, परत अंडे आणले होते आणि आज बोकडाचं मटण आणलेलं आहे. हे असं नियोजन आहे आज. आणि इकडं तुम्हाला सांगतो, मॅडम आलेले आहेत. येत नव्हतं, मी बोलवलंय जरा आम्हाला व्यवहाराचं बोलायचं जरा. लय मोठं आम्ही काहीतरी करणार आहे आता, करायचं आहे नाही, लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे ते.
लवकर.
हा, आणि आज कसं वाटलं?
अहो घरी आले होते जास्त दुखणं आल्यावर झालंय असं वाटतंय माघारी जावा.
<laughs> दुखणं दवाखान्यात होता तीच बरं होतं नाही.
नाही बाबा,
<laughs> आज काय झालंय, आपल्या छकुलीला डिस्चार्ज भेटलेला आहे आणि घरी आलेली आणि वहिनी पण आल्यात. दवाखान्यातून हितलं कसं वाटतं या?
दवाखान्यात म्हणजे कसं
असं काहीतरी बांधून मोकळं मोकळं सोडल्या वाटत असेल आता.
मग काय फिरायला लागली तिथंच तिथंच पण हे होत होती जास्त.
हा.
कसं
काय
कसं तिथं कसं वाटत होतं, आता कसं वाटतंय?
तिथं कसं त्यांच्याच अंडर खाली राहायचं, म्हणजे कुठं बाहेर जाता येत नव्हतं, काय नव्हतं.
हा हा
आपल्या घरात असल्या कसं कुठं जाते माणूस, कुठं फिरतंय.
हा ए ह्यांना तर बाबा जातो चौकात फिरत. मग काय आताच म्हणतात तिथं कोणाच्या अंडर मध्ये होतं बरं झालं.
कुत्रा आले पळायचं का कुत्र्याचं
इथं आल्यावर काय मोकळं मोकळं. आता जाचाल फिचाल कुठं निघून राहायचं,
आपण इथं ग्राउंड मध्ये जाऊ शकतोय का नाही?
तिथं जावं नाही तर जाचाल इकडं चौकात निघून कर कुठं.
बारामती सोडून कुठं जाणार नाही.
असं काय करू नका.
डायरेक्ट निघते ना.
मग काय तर वहिनी आता काय टीव्ही लावून दिली की बघा की, चला की, चला चला या.
चला की.
आणि इकडे अ थांबा की, थांबा इकडे. इकडं छकून आमचा केशव बसलाय. छको बरं वाटतंय का आता? बघितलंय छकोच ऑपरेशन केलेलं आहे हाताचं. असं हात या मस्त बघा. महाराज कसं वाटतंय आज?
मस्त पैकी.
पुरीला सोडवलं ते आता कसं वाटतंय?
सोडवलं ते जीवात जीव आलाय, त्यामुळे मस्त वाटायला लागले आता.
हा ना बघा. आणि इकडं टीव्ही लावून ह्याला कार्टून लावून दिलंय हे करून.
कार्टून आहे मालिका आहे.
मालिका लावली का तुम्ही?
कसलं कराडताय?
कार्टून संपलं.
काय झालं?
अहो काही नाही झालं.
अहो मटण आलंय तुमच्यासाठी. म्हणलं वहिनी पाच सहा दिवस झालं दवाखान्यात आहे, ही पण आहे, खायला भेटलं नाही. आता होते आम्ही समजे, आता तुम्ही आला, ही पण आला पेशंट
कधीतरी येईन व तेवढीच.
तुझे लेकरं आजारी, बिनकामाचा खर्च करायची गरजच नाही तुला पहिले सांगितलं.
हाय का त्या आईला सका.
उद्या ए जाऊ का?
जेवण करून जावा की, थांबा की.
अरे बाबा मी नाही खात ते.
ते टावेल घ्या की, चला आपण व्यवहाराचं बघू.
टॉवेल घ्यायचं. हा व्यवहार टॉवेल घेऊन जाऊ आपण.
हा चला. तर असं नियोजन आहे घरचं, बघितलं का?
लंगड्या लंगड्या कुठलं कुत्र तो.
पिवड्या पिवड्या काय करतोय? आणि राधून आहे दवाखान्यात हाय.
चलाय दुग्या मम्मी चालली. दुग्या चालली मी.
माव चालली.
टाटा बाय बाय, मी चालली. नो नको ना तू कुठं
कुठं जाऊ नका, व्यवहार करायचं, डबा घेऊन जायचं.
व्यवहार करायला कुठं जाऊ नका म्हणते ती.
डबा कोणाचा नाही ते?
ते
रात नऊ साडेआठ वाजले.
बर बर बर, जातो जातो.
काय मम्मी तिला तसं करते या.
करा करा लवकर, बांधा बांधा. राधूचा हुलगा आहे, चपाती आहे. लय पाणी वाचणार का त्या हांड्यानीच पाणी वाचताय तुम्ही तर.
बघा काय तांदूळ टाकायचं भात कराय.
हा भाताला का मी म्हणलं त्यात वाचताय काय की आता हांड्यानी पातेल्यानी डब्याने पाणी.
ह्यात नाही, ह्यात नुसतं ह्यात नुसतं मिठाचा रसा आणि एकच तांदूळ वाटला.
हा बर बर ठीक आहे.
आ? भरलं होतं अर्धा तांब्या.
वहिनी तुम्हाला लय जबर मटण येतं बनवायचं कळलं मला.
होय. कळलं होय.
हा
पण असं वाटतंय की आज जरा आयतं खावं, कटाळा आलाय.
तिथं स्टॅम्प हुडकत होतं, त्यात गावला, त्यात होतं की कोमल is favourite सुगरण.
काय होतं?
अंडी अंडी बनवू सकाळ मस्त पैकी.
तिला खोकल्याचं औषध पाज ग पूजा.
खोकल्याचं औषध आहे, पाजा
ते औषध लय डेंजर पाचते पाच का
नाही, हा पाजते.
पाचता का? बरं चला मॅडम, आपण काय करणार आहे सांगा. सांगतो आता हा विषय गावलाय तर सांगतो आता, समजा सांगतो.
नीट काढ, काढून दे लवकर लवकर काढ, सपाट खांड लवकर काढ.
बाप्पाला आता कॉल केलता, बाप्पाला म्हणलं बाप्पा पोचला का? बाप्पा म्हणला पोचलो म्हणला, आताशी पोचलोय म्हणला एक तासापूर्वी.
प्रियांका इकडे ये ग.
तर सकाळी गाडीला बसल्याला गडी पोचला कधी?
लगेच
संध्याकाळ पाचच्या दरम्यान पोचला. लेकर झोपल्यात निवांत, म्हणलं झोपलं तर असू दे म्हणलं, नको त्रास द्या.
घे, लोक काढून दे ग.
आणि राधूला आपल्या ऍडमिट केलं. आणि मग असे डॉक्टर बोलत होते की जुना रिपोर्ट घेऊन या. मग मी परदेसनं जुना रिपोर्ट घेऊन गेलतो हॉस्पिटलमध्ये. गेल्यानंतर आईन राधू होते, डॉक्टरांना दाखवले. डॉक्टरांना जुन्या रिपोर्टवर बघायचं होतं त्यांना की
काय नाही बाबा, मोबाईल आहे
थोड्या वेळ असं नाही
म्हणून मी लपवला होता मोबाईल.
बाई नाही बोलून देत नाही ते मला.
कसं असतं माहितीये का, तू जास्त बोलतच जाऊ नको, त्यामुळं ती असं होतं बघ.
आपले रील कस काय गेली, कुठवर गेली?
तू काय अरे
अठरा लाखाव गेली, अठरा लाखाव.
भजी पण ती काय सांगायचंय तुला, ते भजी आहे ना खरंच आठवणीतच राहते भजी बाबा.
<laughs> इंस्टाग्राम वरती मित्रांनो, Somnath Waghmare त्र्याण्णव या इन्स्टा I D वर आपले रील आहे तर अं, भजेची असली कॉमेडी जोक झालाय ओरिजिनल पैकी. तर अं, ती जवळजवळ एवढा रिस्पॉन्स भेटलाय, पंचवीस हजार लोकांनी लाईक केलंय, अठ्ठावीस हजार लोकांनी शेअर केली आणि अठरा एकोणीस लाखावर गेलेली ती रील. तर एकदम झकास पैकी कशी रील असन मग विचार करा, दिवसालाच पाच पाच लाखांनी पळते या.
मग विषय का?
हा, मॅडमचं पाऊल लागलं रीलला.
नाही बाबा, तसं काही नाही.
हा, मी काय मगाशी म्हणलं, उंबऱ्याला पाऊल लागलं की एकदम.
आलाय लवकर चल बाबा, ते जायचं या.
मी काय म्हणतोय, दोन चार दिवस झालं माझ्या बायकोने तुम्हाला सांगतो लय काम केलंय, काम केलं, ती कंबर दुखते.
बर.
ए प्रियंका इकडे इकडे इकडे, इथं झोप,
इकडे.
फोन आला तुम्हाला.
इथं झोप. मॅडम कंबरावर पाय देतात तुझ्या.
नको बाया,
मॅडम हो का, एकच बायको आहे माझी, एकुलती एक, फक्त
अरे
तिची कंबर एवढीशी. इकडे बघा, ऐका, राधू फिदू म्हणू का, ही पण थोडक्यात राधू समजायची बारकी.
मला राधच वजच. तुम्हाला बायकोच राहायची नाही बाया.
एक नाजूक तुमचं पाऊल बघ तिच्या कंबर
होय, काय म्हणते तुम्हाला बायकोच राहायची नाही परत.
कॅलेंडरच्या जागेवर घेईन तिचं. ऐका की, एक तुमचं नाजूक पाऊल तिच्या कमरेला लागू द्या.
चालतंय चालतंय.
मी ए झोप झोप की मॅडम पाय देतात.
ए ये बाई, नाजूक पाऊल तुझ्या कमरेला लागते.
नको बाया,
तू म्हणले ना माझी कंबर दुखते या.
गप्प आहे बाई, अरे एक तर लय काम केलंय, गप्प आहे.
माझं
त्या दुर्गाने जर हिच्या कमरा पाय दिलं बस छातीत दम भरते तिचा. मॅडम तुमचं पाऊल लागू द्या त्या कमरेला, मोडून ठेवचाल करतो.
ठीक आहे, लागला की हात लागला तरी.
मॅडमच्या पायात लक्ष्मी या, चांगल्या चांगल्याचे दुखणे राहते ते पाऊल लागल्यावर.
हो होतच.
मी काय म्हणतो, मॅडमचं पाऊल फक्त उंबऱ्यापर्यंत ठीक आहे या, तिथं लक्ष्मी येऊ द्या. बायकोच्या कमरेला लागलं म्हणजे डायरेक्ट फुटू लागायचं नको बाबा, <laughs> लय अवघड होईल. आणि मग मला एकुलती एक बायको या, एकच बायको या.
हो का? होय, आपण पेरला तसं.
हा, त्याच्यामुळं अवघड आहे. तुम्ही हॉटेलाने उठलं तर टेबल पडले तर तुम्ही बाहेर बघता आवाज कशाचा आला, तुमच्या धडकीने टेबल पडल्यानं कळत नाही.
अरे मावड्या कसला कड.
नाही, एक गाडी आली तुम्हाला त्या दिवशी मागणं धडकली, ती उडून नवरा बायको पडली आणि तुम्ही सहज वळ मग कोणाचं काय झालं, काय झालं, कोणा कशाला धडकलं?
हो.
राव तुम्हाला धडकली ती मागणं, तुम्हाला धडकून
गपला का? काय बी सांगू नको, काहीतरीच उगाचच, काहीतरी उगाच.
तुम्हाला धडकून ती पडली, त्याचा थोबाड फुटलं, एका डोकं फुटलं समजा.
गबस तू. हा
आणि समजा माणसं गोळा झालं, मॅडम माग वळून बघतात, काय झालं, कोण कशाला कोण धडकला, लागा कधी पडलं इथं कोण?
चल, काय धर काय. हा हा, धडाकलं धडाकलं.
अहो तुम्हाला तुम्हीच मध्ये गाडीच्या आला बाई, मला काय जाणवलंच नाही.
अठरा तारखेला वाढदिवस आहे.
कोणाचा
मेरा मेरा
कुठे या? अरे वा वा मॅडम स्वागत आहे. गुरुपौर्णिमा काय
पुष्य पुष्य गु अमृत आहे, गुरु पुष्य अमृत, गुरु पुष्य अमृत, गुरु गुरु पुष्य अमृत.
पुष पुष्यमृत आहे. हा, तसल्याला वाढदिवस आहे मॅडमचा. हा. चला ए, माव चालली, बसा बसा.
चला. मग चालली ना आत्याच्या घरी, तिकडे जाऊ का? हो, इकडं की. जाऊ का? मला जाऊ का मी? पप्पी दे एक मग, पप्पी दे. जाऊ मी? मी जाऊ आता? Bye bye. तू नाही ना येत? तू नाही ना येत? नाही येत तू? चल की. दूध
संध्याकाळ झाली आता मस्त पैकी, बाकी काय नाही. आपला मसाला जोरदार चालू आहे. ज्याला मसाला पाहिजे त्याने आईसाहेब मसाला वाघमारे फॅमिलीचा नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास या नंबरला कॉल करा.
ए ये गो.
मसाला घ्या, झणझणीत भाज्या होत्या. बघितल्या लाईव्ह मध्ये तुम्ही.
ऐक की, यावरती आणि आवरा, मी येते, जाऊ दवाखान्याला.
हा जमतंय. राधूचा डबा घेऊन जाताना फोन करतो तुम्हाला, जाऊ आपण संगत.
हो हो चालतंय, फोन कर, आपण जाऊ मग सगळे.
हा
आलेच इथं वरून.
हा जमतंय. आता बघा क्वालिटी कशी कॅमेऱ्याची हो का. हा बघितल्या, दिसल्या नाही समजा.
हो, तुझे पोर.
कसं करावं ही लाड.
आता कसं काय आली माघारी. ओम्या, सोड की गाडी. अरे ओम्या, गाडी.
सोड की ओ मा, चल जाऊ दे माऊला.